रसिका फाटक या युवा शेतकरी मैत्रिणीचा सत्कार होतोय. त्यानंतर
कृषी क्षेत्रातील आपल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल महाराष्ट्र शासनाकडून सन 2020, 21, 22 करिता देण्यात येणारा युवा शेतकरी पुरस्कार सुधागड तालुक्यातील कोलथरे गावची कृषी कन्या रसिका अनिल फाटक यांना राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांचे हस्ते प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार तिने तिची आई व वडील यांच्या समवेत राज्यपालांच्या हस्ते स्वीकारला. हा शेतकरी सन्मान पुरस्कार सोहळा सरदार वल्लभभाई स्टेडियम, वरळी, मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, महाराष्ट्र राज्याचे कृषी सचिव जयश्री भोज यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. रसिकाला मिळालेल्या पुरस्काराने सुधागड तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून सुधागड तालुक्यातील सामाजिक, राजकीय, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रासह सर्वच स्तरातून तिचे कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Janoday करिता विनोद भोईर, पाली.